त्यानंतर प्रश्न आहे process for amalgamation of family member plot. Amalgamation म्हणजेच काय की यांचा प्रश्न असा आहे की जी प्रोसेस आहे एकत्रीकरणाची ती कशी राहणार. बघा, जो व्हिडिओ आहे संबंधित ऑलरेडी मी या मुद्द्यावर कशा प्रकारे एकत्रीकरण केलं जातं या संबंधित माहिती दिलेली आहे. सिम्पली तुम्हाला यूट्यूबवर सर्च करायचं आहे. तसं मी या व्हिडिओच्या जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे हा प्रश्न आपण ऑलरेडी याला आन्सर केलेला आहे या प्रश्नाला. त्यानंतर प्रश्न आलेला आहे की बेटरमेंट चार्ज कोण पे करतं. मला असं वाटतं तुम्हाला डेव्हलपमेंट चार्जेस म्हणायचं आहे की डेव्हलपमेंट चार्जेस कोण पे करताय. तर त्या केसमध्ये बघा, डेव्हलपमेंट चार्जेस जे असतात आणि जी पावती असते म्हणजे स्क्रुटनी ही ओनरला म्हणजे तुम्हालाच पे करावे लागतं. फक्त जे चार्जेस असतात की जे काही इंजिनियरला पे करावे लागतात ते राहतात त्यांच्या रजिस्ट्रेशनच्या रिलेटेड, तो त्यामुळे तो संबंध तुमचा नाही आहे. पण जर तुम्ही डेव्हलपमेंट चार्जेस आणि स्क्रुटनी फीज जर म्हणत असाल तर हे पेमेंट तुम्हाला करावं लागतं. या व्यतिरिक्त जे इंजिनियरची फीज असते ते सुद्धा तुम्हाला करावी लागते. फक्त जे रजिस्ट्रेशन चार्जेस असतील इंजिनियरचे किंवा इतर सर्टिफिकेट जर असतील इंजिनियरच्या संबंधित तर तो खर्च तुम्हाला नाही आहे. आता इतर सर्टिफिकेट म्हणजे काय की सुपरविजन सर्टिफिकेट जर जोडायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागत नाही, ते इंजिनियरचं कामच आहे. जर तुमची बांधकाम परवानगी जर सबमिट करत आहेत तर ऑटोमॅटिकली ऑनलाईन पद्धतीमध्ये लीगली त्यांच्याकडेच ते सुपरविजन गेलेलं असतं.